नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, दहा दिवसाच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर आज महाराष्ट्रामध्ये गटनेता निश्चित करण्यात आलेला आहे आणि उद्या शपथविधी होणार आहे. निकाल तेवीस तारखेला लागला होता आणि तेवीस तारखेपासून दहा दिवस एवढा उशीर सत्ता स्थापनेला का? कारण आपण निर्वाचन आयोगाच्या ह्या सगळ्या ई व्ही एमच्या मशीनवर विरोधी पक्षांची शंका आहे. अनेक लोक आपण करमाळ्याच्या इथं कोणतं कोणतं गाव जावरे सर, मारकडवाडी ही तर पूर्ण देशभरातल्या चॅनलवर दाखवल्या जाते आहे की लोकांनी बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्याचा प्रयत्न केलेला होता.
मारकडवाडी.
पण सुप्रीम कोर्टाचं असं म्हणणं होतं की बॅलेट पेपरवर घेणं म्हणजे बैलगाडीकडे पुन्हा जाणं आहे, म्हणजे तसं काही शक्य नाही, कारण ते घेतलं तर निकाल लावायला आपल्याला चार दिवसापेक्षा अधिक कालावधी लागू शकतो. मग तसा कालावधी लागू शकतो असं जर निर्वाचन आयोगाच्या ह्या सगळ्या प्रक्रियेबद्दल सुप्रीम कोर्ट म्हणत असेल तर स्पष्ट बहुमत मिळाल्यानंतर तेवीस तारखेला निकाल लागलेला आहे, दहा दिवस जर या महायुतीमध्ये कोण मुख्यमंत्री हे निश्चित होत नसेल तर एवढा उशीर याबद्दल जनतेने काय हे करावं? कारण आपण असं म्हणतो की जनतेचा जनता सार्वभौम आहे आणि जनतेच्या राज्यामध्ये आम्ही भारताचे लोक आणि मतदारांना मग आपण गृहीतच धरणार आहोत का? तर जावरे सर, काय वाटते तुम्हाला, एवढा उशीर सत्ता स्थापनेला का? आणि या दिरंगाईनंतर देवेंद्र फडणवीसांचं नाव घोषित झालेलं आहे, उद्या तो शपथविधी होईल, पण हे सगळं करत असताना सुद्धा संवैधानिक संकेत सुद्धा डावलल्या गेलेली आहे. कारण हा सगळा एकदा निवडणूक झाल्यानंतर ही दोनशे अठ्ठ्याऐंशीचे अठ्ठ्याऐंशी उमेदवारांना शपथ दिली पाहिजे, मग ते आमदार होतात, पण हेही झालं नाही. आणि एका पक्षाचा प्रमुख म्हणजे बावनकुळेंनी हे डिक्लेअर केलेलं आहे की शपथविधी आझाद मैदानावर इतके वाजता होईल, पाच तारखेला होईल, त्याला मोदी शहा उपस्थित असतील. पण हे सुद्धा असंवैधानिक आहे, हे सगळं राज्यपालांनी करायला पाहिजे, पण त्यांना गृहीत धरून हे केलं गेलेलं आहे. आणि मग असेच पायंडे पुढे पडत गेले तर त्याचा परिणाम काय होतो? एकंदरीत हा सत्तेसाठी उशीर करणं हा जो भाग आहे, म्हणजे आता महायुतीमध्ये एकनाथ शिंदे अजितदादांनी बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे आणि म्हणून हे सगळं बार्गेनिंग पॉवर एकनाथ शिंदेची झिरो झालेली आहे. मग ते काळजीवाहू मुख्यमंत्री होणं, आता काळजीवाहू मुख्यमंत्री हे सुद्धा असंवैधानिक आहे. जेव्हा मुदत संपते विधानसभेची तेव्हा त्या ठिकाणी राष्ट्रपती राजवटच लागू होते, पण आता काळ त्यांना काळजीवाहू केलेलं होतं आणि ते गावी गेलेले होते. आणि मग हा सगळा जो काळ आहे, मतदार अतिशय प्रतीक्षेमध्ये आहे की एवढे दिवस झाले आणि कुठंच काही म्हणजे सरकार बनायला तयार नाही आणि जनतेचे महत्त्वाचे प्रश्न असतात. आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये ज्याला आपण चावडीवरच्या गप्पा म्हणतो त्यांना अधिक याचं पीक मीडियावर आलेलं आपल्याला पाहायला मिळते. तर सत्ता स्थापनेला उशीर का हा आपला विषय आहे. आपल्यासोबत पत्रकार प्रवीण जाहुरे सर आहेत आणि कायदे तज्ज्ञ म्हणून ॲडव्होकेट महेश मळगे सर आहेत. तर प्रवीण जाहुरे सर, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सत्ता स्थापनेला जो उशीर होतो आहे यामागचं राजकारण काय होतं थोडक्यात सांगा.
महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीसची निवडणूक संपली महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक काळ असा होता की काँग्रेस पक्षाला प्रचंड अशा प्रकारचं बहुमत मिळायचं. महाराष्ट्राच्या राजकारणाचा विचार करत असताना एकपक्षीय राजकारणाकडून महाराष्ट्राचं राजकारण हे युती आणि आघाडी या दोन ध्रुवामध्ये विभागलेलं आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुती विरुद्ध महाविकास आघाडी या दोन आघाड्यामध्ये प्रामुख्याने जी लढत झाली आणि महायुतीला स्पष्ट अशा प्रकारचं बहुमत महाराष्ट्रातील जनतेने दिलं. प्रश्न असा आहे की एवढं जनमत देऊन सुद्धा सत्ता स्थापनेला उशीर का झाला? मला असं वाटतं, मी आत्ताच आपल्याला सांगितल्याप्रमाणे आघाडीचं सरकार असल्यामुळं, आघाडीचं किंवा युतीचं जेव्हा सरकार येतं तेव्हा कुठल्याही एका पक्षाच्या हातामध्ये ती गोष्ट नसते, सर्व पक्षांना सोबत घेऊन जावं लागतं, त्यासाठी उशीर झालेला आहे. त्याचबरोबर सहकारी पक्षांच्या मागण्या असतात आणि त्या मागण्या त्या आघाडीमधील जे पक्ष असतात ते त्वरित मान्य करत नाहीत. याचा अर्थ मागितल्याशिवाय कुणालाही काही मिळत नाही आणि हा राजकीय प्रक्रिया असल्यामुळं जे सहकारी पक्ष आहेत ते मागतच असतात आणि त्या सरकारमधला जो प्रमुख पक्ष आहे तो त्यावर विचार करत असतो आणि यामुळं या संपूर्ण कारणामुळं उशीर झालेला आहे, पहिलं कारण. आणि हे आघाडी सरकार असल्यामुळं या तिन्ही पक्षाची समन्वय समिती जर निर्माण झाली असती आणि त्या माध्यमातून जागांचे वाटप ज्या प्रमाणात झालं त्या प्रमाणात मंत्रिमंडळाची रचना आणि ते जर झालं असतं तर उशीर झाला नसता असं मला वाटतं. त्याचबरोबर ह्या आता जो उद्याच्या ह्याच्यामध्ये शपथविधी होणार आहे, प्रत्येक महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता राजकारणामध्ये जो झालेला बदल आहे, आज कुठल्याही एका राजकीय पक्षाला स्वबळावर सत्ता आणता येत नसल्यामुळं त्यामधील जे काही बाबी आहेत त्याचाच परिणाम म्हणजे ही राजकीय सत्ता स्थापन करण्यासाठी झालेला उशीर आहे असं मला वाटतं.
मळगे सर, हे खरं आहे की बार्गेनिंग ह्यामध्ये होत असते, युतीचं समन्वय नाही, पण आपण हे पाहतो आहोत की मागच्या एकोणीसच्या घडामोडीनंतर देवेंद्र फडणवीसांना असं वाटलं की तेव्हा शिवसेना आणि भाजपची युती होती आणि मी पुन्हा येईन असं त्यांनी म्हटलेलं होतं, पण ते पुन्हा येऊ शकले नाहीत. आले पण ते अवघ्या पाच दिवस बहात्तर तासच ते मुख्यमंत्री होते. अजितदादासोबत पहाटेचा शपथविधी झाला होता. पण नंतर बाहेर राहणारा, ज्यांना एक वर्षासाठी मुख्यमंत्रीपद दिलं नाही ती शिवसेना पाच वर्ष सत्तेमध्ये राहिली आणि त्या एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवल्या गेली आणि म्हणून एकनाथ शिंदेंना असं वाटत असेल की आपण आपल्याला ते मुख्यमंत्रीपद मिळू शकते आणि म्हणून ते काळजीवाहू मुख्यमंत्री असताना त्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक झाली, म्हणून त्यांना असं वाटलं का का आणि म्हणून ह्या सगळा काळ जो गेलेला आहे दहा दिवसाचा, ते त्यांच्या गावी जाणं, साताऱ्याला तेरगावला जाऊन बसणं आणि हा सगळा काही दिरंगाई होणं हा जो भाग आहे, तर त्याकडं वकील साहेब तुम्ही कशा पद्धतीने पाहता?
सर, सध्याचं राजकारण हे त्याची व्याख्या जर करायची असेल तर एका पाश्चात्य विचारवंतांनी असं सांगितलेलं आहे की साध्य हे साधनांचे औचित्य आहे. राजकारणामध्ये काहीही करून सत्ता मिळवायची अशा पद्धतीची रचना सध्या निर्माण झालेली आहे प्रचलित राजकारणामध्ये. सध्याचं राजकारण जर पाहिलं तर आपण महायुती सरकारमध्ये तीन तगडे उमेदवार महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या आहेत, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार. त्यातल्या त्यात एकनाथ शिंदे साहेबांच्या संदर्भात जर विचार करायचा झाला तर ते अतिशय महत्त्वाकांक्षी राजकीय व्यक्ती आणि वजन असलेली राजकीय व्यक्ती आहे. त्यांना असं वाटलं की ते मुख्यमंत्री असताना एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीला बहुमत मिळालं, अनेक कल्याणकारी योजना त्यांनी त्यांच्या काळामध्ये राबवल्या आणि म्हणून माझा मुख्य पंधरा मुख्यमंत्री पदाचा अधिकार आहे आणि मुख्यमंत्री पद हे मलाच मिळालं पाहिजे ही त्यांची सुप्त भावना होती. परंतु एकट्या भाजपाला बहुमताच्या जवळजवळ एकशे बत्तीस जागा मिळाल्या म्हणून आणि त्यांना एकशे बत्तीस जागा मिळाल्यामुळं अजित पवारांनी त्यांची बार्गेनिंग पॉवर कमी केली एकनाथ शिंदेने आणि सांगितलं की आमचा पाठिंबा फडणवीस साहेबांना आहे, भारतीय जनता पार्टीला मुख्यमंत्री म्हणा.
बिनशर्त पाठिंबा आहे.
एकनाथ शिंदे साहेबांची कोंडी इथे झाली. त्यांना खरं म्हणजे मुख्यमंत्री व्हायचं होतं, परंतु अजित पवारांनी कोंडी केल्यामुळं मग त्यांनी येनकेन प्रकारे दबाव टाकायला सुरुवात केली. मग ते दरेगावला जाणं वगैरे आणि तीव्र राजकीय स्पर्धे आणि राजकीय महत्वाकांक्षेपोटीच हा उशीर झालेला आहे असं माझं मत आहे.
नाही, पण मागच्या टर्ममध्ये आपण एकोणीसला पाहतो की तेवीसला जेव्हा राजकीय भूकंप झाला महाराष्ट्रामध्ये, चाळीस आमदार घेऊन गुवाहाटीला एकनाथ शिंदे गेले आणि एकनाथ शिंदे सरकार जेव्हा बनलं तेव्हा भाजपचे एकशे पाच आमदार असताना देवेंद्र फडणवीस आणि भाजप मागं थांबलेली आहे आणि एकनाथ शिंदेला मुख्यमंत्री केलेला आहे, हे महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते होते का नाही याच्यावर सर? आणि मग ते मुख्यमंत्री असताना त्यांना हे मुख्यमंत्रीपद देण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी केलेला त्याग, भाजपचे सगळ्यात जास्त आमदार असताना म्हणजे दुपटीपेक्षा अधिक आमदार होते त्यांचे, तरी सुद्धा ते बाहेर थांबलेले आहेत आणि पक्षशिस्तीमुळे त्यांनी कुठलाही बंड केला नाही. आणि मग असं असताना आता एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होतो म्हणणं किंवा ते गृहमंत्रीपद मागणं आणि मग अशा पद्धतीची ही जी बार्गेनिंग आहे यामध्ये खरंच काही तथ्य होतं? कारण कारण एकशे बत्तीस जागा भाजपच्या आलेल्या आहेत आणि अजित पवारांनी बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. मग अशा परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदेला या गोष्टी मिळतील जावरे सर?
याचं महत्त्वाचं कारण असं आहे की भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना ही वैचारिकदृष्ट्या जर पाहिलं तर त्या दोन पक्षामधला हिंदुत्वाचा धागा समान असल्यामुळं भारतीय जनता पक्षाने अडचणीच्या प्रसंगी एकनाथ शिंदे यांनी जे पक्षासाठी किंवा युतीसाठी जे काम केलेलं आहे ती गोष्ट समोर ठेवून हा इतका वेळ जरी गेलेला असेल तरीही त्यांना राजी करण्यामध्ये यश मिळवलेलं आहे. याचं कारण मी आत्ता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एक जरी युती असली तरी त्या राजकीय पक्षांचे परस्परांचे वेगवेगळे अशा प्रकारचे मतं आहेत आणि भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना या हिंदुत्वाच्या एका विचारानं असल्यामुळं हे एकत्र होऊन त्यामुळं जरी अजित पवार यांनी भारतीय जनता पक्षांना पाठिंबा दिलेला असला तरी एकनाथ शिंदे यांनी आतापर्यंत केलेली साथ आणि हिंदुत्वाचं राजकारण आणि पुढच्या आगामी महाराष्ट्राच्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या सर्वांचा विचार करून युती महायुतीने असं ठरवलं की वेळ गेला तरी चालेल, परंतु जास्तीत जास्त त्या तिन्ही पक्षांचं समाधान झालं पाहिजे आणि त्यातून चांगल्या अशा प्रकारचा मार्ग कसा निघेल यासाठी हा वेळ गेलेला आहे. आणि लोकशाहीमध्ये मंत्रिमंडळाची सामूहिक जबाबदारी असते, ती सामूहिक जबाबदारी असल्यामुळं सर्व पक्ष सर्व मंत्री यांना तेवढ्याच अशा प्रकारचं महत्त्व प्राप्त झालेलं असतं. राजकीय पक्ष थोडा बहुत हे खातं महत्त्वाचं किंवा ते खातं महत्त्वाचं असा विचार करू शकतात, परंतु राज्यशास्त्राचा एक अभ्यासक या नात्याने याकडे पाहत असताना राज्याचं प्रशासन राजकारण चालवत असताना सर्व सहकारी जे पक्ष आहेत त्या युतीमधले त्यांना सोबत घेऊनच हा राजकारणाचा गाडा पुढे न्यावा हाकावा लागतो, यासाठी हा झालेला उशीर आहे असं मला वाटतं.
नाही नाही आतापर्यंत आपण पाहतो की दहा दिवसामध्ये या युतीतल्या तिन्ही पक्षाची सुद्धा एकत्र बैठक झालेली नाही आणि भाजपवर अशा सातत्याने आरोप केला जातो की हा पक्ष प्रादेशिक छोट्या पक्षांना संपवत असतो आणि म्हणून मग एकनाथ शिंदेंना सुद्धा पुढं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत आणि मुंबई महानगरपालिकेवर जर आपला झेंडा फडकवायचा असेल तर एकनाथ शिंदेचा आपल्याला वापर होईल म्हणून ते हे करत आहेत का? मग पुढच्या आता उद्याच्या शपथविधीमध्ये देवेंद्र फडणवीसांनी त्यांना विनंती केलेली आहे एकनाथ शिंदेंना की तुम्ही मंत्रिमंडळामध्ये राहा, तुम्ही उपमुख्यमंत्री व्हा आणि ते होतील, त्यांनी होकार दिलेला आहे. पण त्यांना पाहिजे ते खाती मिळतील का किंवा आता तर हे म्हणजे तिकडून आदेश हा आलेला आहे की भाजपचा की जी लोक अधिक बोलणारी आहेत किंवा ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे किंवा असे आरोप आहेत अशा लोकांना मंत्रिपद दिले जाणार नाहीत. मग किती लोकांना मंत्रिपद दिले जातील किंवा उद्या किती लोकांचा शपथविधी होईल, काय वाटते ॲडव्होकेट वकील साहेब बोला.
खरं म्हणजे हा अभ्यासाचा विषय आहे. आपण म्हणल्याप्रमाणे मंत्र्यांनी केलेली कामं, त्यांची राजकीय पद, त्यांचं चारित्र्य, त्यांचा अभ्यास या सगळ्या गोष्टी उद्याच्या मंत्री होण्यावरती विसंबून आहेत. परंतु मला असं वाटतं की जास्तीत जास्त एकनाथ शिंदेंच्या संदर्भानं त्यांचा आदर केला जाईल, त्यांचा सन्मान केला जाईल, कारण त्यांना डावलून महायुती पुढे जाऊ शकणार नाही. आणि उद्या तुम्ही म्हणल्याप्रमाणे उद्धव ठाकरेंच्या ताब्यामध्ये महापालिका आतापर्यंत होती मुंबईची, आणि त्या मुंबई महापालिकेवरती जर सत्ता आणायची असेल तर एकनाथ शिंदेंना त्यांचा आदर करणं, त्यांचा सन्मान करणं, त्यांना विचारात घेणं आणि त्यांनी म्हटल्याप्रमाणे खाती त्यांना देणं हे या संदर्भात तडजोडी करणं आवश्यक वाटेल असं मला वाटतं.
आता हे त्यांनी म्हटल्याप्रमाणे खाते काय देणार नाहीत, पण त्यांना एक नगरविकास खातं मिळेल असं वाटते. आणि उद्या वकील साहेब म्हणतात त्या पद्धतीने एक फक्त तिघांचा शपथविधी होईल, दोन उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री अशा पद्धतीचं चित्र आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदेची ताकद ही आहे जावरे सर की एकनाथ शिंदे जसं केंद्रामध्ये नितीन गडकरी नितीन गड नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू ही घटक पक्ष आहेत, त्यांच्यासोबतच तिसरा मोठा घटक पक्ष जर काय कोणता असेल केंद्रातल्या सरकारमध्ये तर तो एकनाथ शिंदे आहेत. एकनाथ शिंदेचे सात खासदार आहेत, त्याच्यामुळं एकनाथ शिंदेची व्हॅल्यू महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नाही असे आपल्याला म्हणता येत नाही. भाजपला त्याचा सुद्धा विचार करावा लागेल, कारण पुढच्या काळामध्ये बिहारमध्ये नितीश कुमारचा पक्ष छोटा असून सुद्धा नितीश कुमारला त्यांनी मुख्यमंत्री केलेला आहे आणि मग तोच बिहार पॅटर्न डोळ्यासमोर ठेवून एकनाथ शिंदेना असं वाटलं असेल की आपण मुख्यमंत्री व्हावं. कदाचित महाविकास आघाडीचं सरकार जर सत्तेमध्ये आलं असतं, त्यांना असं बहुमत आलं असतं तर तिथं सुद्धा असा वेळ लागला नसता का? काय वाटते जावरे सर?
नाही, महाविकास आघाडीचं सरकार जरी सत्तेमध्ये आलं असतं तरी या सत्ता स्थापनेसाठी वेळ लागू शकतो. याचं कारण असं आहे की महाविकास आघाडीने मुख्यमंत्री कोण व्हायचं याविषयी जेव्हा एकमत होत नव्हतं त्या त्या राजकीय पक्षांनी, प्रत्येक राजकीय पक्षाने असं सांगितलं की पहिल्यांदा सत्ता येऊ द्या आणि सत्ता आल्यानंतर मुख्यमंत्री कोण व्हायचा याचा निर्णय सर्व सहकारी पक्ष एकत्र बसून घेतील, पक्षश्रेष्ठीच्या संमतीनं हा निर्णय घेतला जाईल, हे एक सूत्र त्या ठिकाणी ठरलेलं होतं. त्याचबरोबर ज्या पक्षाचे सर्वाधिक आमदार येतील त्याच पक्षाचा मुख्यमंत्री राहील अशा प्रकारची एक आट महाविकास आघाडीमध्ये जे ठेवण्यात आलेली होती तशाच प्रकारची अट महायुतीमध्ये सुद्धा ठेवण्यात आलेली आहे. आणि त्याच न्याय न्यायानं एकशे बत्तीस आमदार ज्या पक्षाचे आलेले आहेत त्या पक्षाच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ उद्या शपथविधी घेणार आहे.
म्हणजे यांना संधी मिळाली किंवा त्यांना संधी मिळाली तर तो प्रश्न राहतोच, कारण शेवटी लोकशाही हे चर्चात्मक सरकार आहे आणि चर्चेसाठी वेळ लागतच असतो. हा लागणारा वेळ हा योग्य कामासाठीच होतो. लोकशाही जगामधील जी काही शासन पद्धती आहे त्या सर्व शासन पद्धतीमध्ये सर्वात चांगली अशा प्रकारची संसदीय शासन पद्धती आहे. ह्याच्यामधला सर्वात जर चांगला जर गुण कोटा असेल तर कमीत कमी चुका होण्याची शक्यता इथं असते. याचं कारण चर्चेतून प्रश्न सोडवले जातात आणि विविध राजकीय पक्षांची जेव्हा आघाडी किंवा युती असते तेव्हा हा वेळ लागतच असतो, असं मला या ठिकाणी स्पष्टपणे सांगायचं आहे.
आता एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा यांचा उद्या शपथविधी होईल आणि हे महायुतीचं सरकार बनेल. तुम्ही म्हणालात की जो ज्या पक्षाला मोठा भाऊ म्हणून ज्यांना अधिक जागा येतील तो मुख्यमंत्री होतो, हे महाविकास आघाडीमध्ये चर्चा चालू होती, पण महायुतीमध्ये असं काही नव्हतं. आणि एकोणीसमध्ये जेव्हा आपण पाहिलंय तेव्हा एकनाथ शिंदेच्या किती जागा होत्या आणि एकनाथ शिंदेंना उपमुख्यमंत्री पद मिळेल अशी चर्चा होती आणि मग नंतर दिल्लीतून आदेश आला आणि त्यांना मुख्यमंत्री घोषित करावं लागलं आणि त्यांना मुख्यमंत्री घोषित केलं तेव्हा देवेंद्र फडणवीसांनी सरकारच्या बाहेर राहून मी हे पाहिन असं ठरवलेलं होतं, पण हायकमांडचा आदेश म्हणून, पक्षश्रेष्ठींचा आदेश म्हणून त्यांना उपमुख्यमंत्री पद घ्यावं लागलं आणि इच्छा नसताना ते उपमुख्यमंत्री राहिले आणि अडीच वर्ष त्यांनी कारभार पाहिलेला आहे. हा देवेंद्र फडणवीसांचा त्याग होता आणि मग यासाठी अनेक गोष्टी असतील. मी पुन्हा येईन याच्यावर. त्यांची अनेक महाराष्ट्रामध्ये टिंगल टवाळी झाली, विधानसभेमध्ये सुद्धा अनेकांनी टोमणे मारले आणि हे सगळं पाहता मागच्या पाच वर्षामध्ये देवेंद्र फडणवीसांनी खूप काही शिकलेलं आहे. आता देवेंद्र फडणवीस उद्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार आहेत. देवेंद्र फडणवीस हा अत्यंत कमी वयामध्ये नागपूरचा महापौर, ते विरोधी पक्षनेते, मुख्यमंत्री हे सगळ्याच मोठ्या पदावर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ते वावरलेले आहेत आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये विरोधी पक्ष नेता असताना सुद्धा त्यांनी अनेकांना आकडेवारी, प्रश्न प्रश्न कशी विचारावेत हे संकेत पुरवलेले आहेत. आणि महाराष्ट्राचा खरा चाणक्य असणाऱ्या शरद पवार ज्या पद्धतीने तीन टर्म, तीनदा शपथविधी शरद पवारांनी घेतलेला आहे, तशाच पद्धतीने उद्याचा शपथविधी हा देवेंद्र फडणवीसाचा तिसऱ्यांदाचा शपथविधी ठरणार आहे. मला वाटते महाराष्ट्रामध्ये पाच वर्ष पूर्ण करणारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच राहिले. जावरे सर, काय म्हणणं आहे तुमचं?
वसंतराव नाईकाच्या नंतर सलग पाच वर्ष सत्तापदावर बसण्याचं महत्त्वाचं कार्य देवेंद्र फडणवीस या यांना जातं. सलगपणे बसणं, संधी मिळणं ही या दृष्टीनं देवेंद्र फडणवीस यांचं योगदान आहे.
देवेंद्र फडणवीस हे अशा पद्धतीने महापौर ते अशी वाटचाल त्यांची राहिलेली आहे आणि देवेंद्र फडणवीसामध्ये हे पोटेन्शियल आहे. आता ते उद्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार आहेत आणि जेव्हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो तेव्हा तो भाजपचा किंवा महायुतीचा राहत नाही, तर तो संपूर्ण महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असतो आणि त्यांना शुभेच्छा देणं हे आपलं कर्तव्य आहे. आपण त्यांना शुभेच्छा देऊ. पण या विधानसभेमध्ये खंत ही आहे की या विधानसभेमध्ये विरोधी पक्ष नाही आणि विरोधी पक्ष शॅडो प्राईम मिनिस्टर हे संसदीय लोकशाहीमधला अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. विरोधी पक्ष नसेल तर सत्तेवर अंकुश राहत नाही. आता आम्ही भारताचे लोक म्हणून जनतेचा अंकुश असेल, पण तो जनतेचा अंकुश प्रकट होण्यासाठी पुन्हा पुढची पाच वर्ष यावी लागतील. काय म्हणता जावरे सर?
लोकशाहीची या रथाची दोन चाकं म्हणजे सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष असतो. लोकांची जी जबाबदारी असते, ज्या प्रमाणामध्ये सत्ताधारी पक्ष निवडून दिलेला असतो त्याच प्रमाणामध्ये विरोधी पक्षाला सुद्धा संधी देणं हे लोकांच्याच हातात आहे. मी आत्ताच सांगितल्याप्रमाणे लोकशाही ही चांगली शासन पद्धती यासाठी आहे की लोकशाहीमध्ये जेवढं महत्त्व सत्ताधारी पक्षाला आहे तेवढंच महत्त्व विरोधी पक्षाला आहे. आणि लोकशाही हा एकमेव असा शासन प्रकार आहे की मुख्यमंत्र्याला जेवढं महत्त्व आहे तेवढंच महत्त्व विरोधी पक्षनेत्याला आहे, त्याला सुद्धा कॅबिनेटचा दर्जा आहे. आणि लोकशाहीमध्ये सत्ताधारी पक्ष ज्या निर्णय घेतले जातात त्या निर्णयातील उणिवा दाखवण्यासाठी विरोधी पक्षनेता हे संवैधानिक पद निर्माण करण्यात आलेलं आहे. परंतु जनतेनेच कुठल्याही एका पक्षाला किंवा एका युतीला जर प्रचंड अशा प्रकारे बहुमत दिलं तर शेवटी विरोधी पक्षाला संधी देण्याची जी जबाबदारी आहे ती जनतेचीच आहे. आणि जनतेच्या तसा दिला कौल दिल्यामुळं त्यामध्ये आपल्याला कुणालाही काहीही करता येत नाही. ही यामध्ये असलेली राजकारणामध्ये ही असलेली मर्यादा आहे.
आता या विधानसभेमध्ये विरोधी पक्ष नेता नाही, पण दुसरीकडे देवेंद्र फडणवीसांची जर वाटचाल पाहिली तर तो अत्यंत एक संवेदनशील आणि पुढच्या काळामध्ये नरेंद्र मोदीनंतर देवेंद्र असं जर मागं बोलल्या जायचं अशा पद्धतीची क्षमता असणारा हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे. भारतामध्ये नरेंद्र मोदींच्या नंतर योगी आदित्यनाथ किंवा अमित शहा यांची नावं घेतली जातात, त्याच रँकमध्ये तिसऱ्यांदा महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री झाल्यामुळं देवेंद्र फडणवीसांचे नाव घेतलं जाईल. हे वर्ष आर एस एसचं संघाचं शताब्दी वर्ष आहे. एकोणीसशे पंचवीसला आर एस एसची स्थापना झाली होती आणि महाराष्ट्रामध्ये आता आर एस एसचा मुख्यमंत्री पुन्हा होतो आहे आणि हा मुख्यमंत्री अत्यंत अभ्यासू आणि अत्यंत संवेदनशील असा आहे. आपण त्यांच्या एकंदरीत महाराष्ट्राच्या राजकारणातल्या वाटचालीकडे आपण जर पाहिला तर आपल्या असं लक्षात येते की एकाच वेळी चेहरा म्हणून नरेंद्र मोदी आणि चाणक्य म्हणून कूटनीतिज्ञ म्हणून अमित शहा याच्याकडे केंद्रामध्ये आपण पाहतो, पण हे दोन्ही रोल महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीसांनी बजावलेली आहेत. आणि म्हणून मग जरांगे पाटलांचा रोष बघितला किंवा अन्य शरद पवारांनी तर असं म्हटलेलं होतं की पुन्हा कधीच देवेंद्र फडणवीस येणार नाही, त्यांना मी येऊ देणार नाही. किंवा उद्धव ठाकरेंनी असं म्हटलेलं होतं की एकतर मी राहीन किंवा तू तुम्ही राहाल, अशा पद्धतीचं प्रचार सभेमध्ये भाषणं झालेली होती. पण या कुठल्याही गोष्टीला काही उत्तर न देता पुन्हा महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये येऊन दाखवण्याचं सामर्थ्य देवेंद्र फडणवीसांमध्ये आहे आणि ही क्षमता असल्यामुळं महाराष्ट्राच्या दृष्टीने आजच्या प्राप्त परिस्थितीमध्ये भाजपच्या संपूर्ण नेत्यांमध्ये तुलनेने आपण जर पाहिला तर अतिश अतिशय सुसंस्कृत आणि पूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणाची नस न नस माहीत असलेला राजकारणी म्हणून देवेंद्र फडणवीसाकडे आपल्याला पाहावं लागेल. आणि उद्या ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राच्या कल्याणाचे निर्णय घेण्यामध्ये, संवैधानिक निर्णय घेण्यामध्ये ते सक्षम राहतील, म्हणून त्यांना आपण शुभेच्छा देऊ. आपल्या स्टुडिओमध्ये आज प्रवीण जाहुरे सर आले, ॲडव्होकेट मळगे सर आले. महेश मळगे सर हे इथल्या बारमध्ये ॲडव्होकेट आहेत आणि त्यांनी आणि प्रवीण जाहुरे सरांनी आपली मतं मांडली. मित्र हो, निश्चितपणे आपल्याला ही मतं आवडतील. आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर जर नव्याने आला चॅनलला सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.